आता बघूयात पुढच्या फॅमिलीचे रील्स. बंगाळे फॅमिली, अजय आणि शकुंतला.
काय झालं?
अगं शेजारणीकडे तीन शेड होती, पहिला दाखवून या म्हणली.
म्हणजेच बंगाळे फॅमिली तुम्ही जिंकलाय. या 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 मंचावरती या.
मी तर कलर्स मराठीवर आधी येऊन गेलोय, पण माझी जास्त इच्छा होती की सगळी फॅमिली दिसायची, ती कंप्लीट झाली आमची सगळ्यांची इच्छा. आज आपला एपिसोड आहे, सो आता तुम्हाला ब्लॉगमध्ये पण दिसणारच आहे, पण तुम्ही एपिसोड पण बघाच.
आपला आवडता सेगमेंट आम्ही रील कर इकडे बघणार आहे आणि आपले सन्माननीय परीक्षक ठरवतील मग कोण विजेते आणि कोण उपविजेते असणार आहेत. आता बघूयात पुढच्या फॅमिलीचे रील्स. बंगाळे फॅमिली, अजय आणि शकुंतला.
मम्मी, पराठे काय चांगले झाले नाहीत.
अरे असं तोंडावर बोलायचं नसतंय. तुझी बायको आली ना मग समजेल तुला. पप्पा बघ कसं गपचीप जेवत्यात.
एक नंबरचा खोटारडा माणूस आहे.
अगं ऐक तर.
मला काहीच ऐकायचं नाहीये, मला राहायचं नाहीये तुमच्यासोबत आता.
का ग, काय झालं?
अहो यांची दुसरी सेटिंग आहे.
तुला कसं माहित?
मला माझ्या बॉयफ्रेंडने सांगितलंय.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए थे प्यार के सपने, सोचता हूँ कि मेरी आंखों ने।
अहो ऐका ना, माझं एक काम करणार? अहो माझी ना लिपस्टिक संपली, जरा शेजारणीकडून आणून द्या ना.
लगेच घेऊन येतो.
काय झालं?
अगं शेजारणीकडे तीन शेड होती, पहिला दाखवून या म्हणली.
मग कुठे आहे?
तर आता बघूयात
त्यापैकी तिसरी फॅमिली आता जी होती शेवटची
जिंकले म्हणजेच बंगाळे फॅमिली तुम्ही जिंकलाय. या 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 मंचावरती या.
वा, ही पण आली का? वा, ये इथे बाळा. कधीपासून करतोस तू मित्रा हे सगळं?
मी सात वर्ष झाले टिकटॉक पासून करतोय.
वा वा वा, अरे वा, क्या बात है.
त्याच्यानंतर सिरियलमध्ये होतो, कलर्स मराठीलाच होते सिरियल. शिव झाला वेडा पिसा.
अरे वा वा, आईनं त्या आई फार कमाल होत्या. काय कमाल तुम्ही पहिला जे तुमच्या रील मधले एक्सप्रेशन होते. अगं असं तोंडावर बोलायचं नसतंय. पप्पा बघ कशी जेवायला लागला. तो पप्पा कुठे? एवढे एवढे दहशत का की पप्पा आलेच नाही.
तुम्हीच जाऊन या.
हे सगळं सांगायचं, हे सगळं सांगायचं आहे खरी दहशतच नाही, पण गंमत फार वा वा, छान करता, छान.
तर आता काय काय असं आमचं असतंय का?
वा वा, लव you.
बघितला एपिसोड, आता जस्ट क्लिप बघितला मी, तुम्हाला सगळे दाखवले. मी तर कलर्स मराठीवर आधी येऊन गेलोय, पण माझी जास्त इच्छा होती की सगळी फॅमिली दिसायची, ती कंप्लीट झाली आमची सगळ्यांची इच्छा. सगळेजण दिसले कलर्स मराठीवर. सो खूप भारी वाटलं मला. जास्त आनंद आहे की सगळेजण दिसले माझ्यासोबत आणि आम्ही सगळी फॅमिली. ह्या गोष्टीचा जास्त आनंद आहे आम्हाला. कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं काय सगळ्या गोष्टी. आणि चला काही तर आजचा छोटा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा एवढाच ब्लॉग दाखवायचा, दिवसभराचा जरा धावपळ होती त्यामुळे झालं नाही ब्लॉग करायचा. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. लव you guys. आनंदी राहा, हसत राहा आणि बघत राहा Ajay Bangale comedy. Bye bye, good night.